जय सावरकर. अरे इथे एवढी मोठी होळी पेटलेली आहे, आवाज किती मोठा पाहिजे. जय सावरकर. हे जे ठिकाण आहे ना, आता श्री पाटील यांनी सांगितलं की त्यांनी आठ दिवस अंदमान कोठडीत अंदमानाच्या तिथं राहिले ते, आणि राहिल्यानंतर त्यांना अविश्वसनीय सावरकर हे सुचलं आणि तिथून तुमची सुरुवात झाली. आणि त्यानंतर आता हे त्यांचं सुरू आहे. ठिकठिकाणी ते सांगतात की भगूरला केलं, अजून दोन तीन ठिकाणी केलं. हे यंदाचं त्यांचं पाचवं वर्ष आहे. जे अंदमानातून बाहेर आल्या, म्हणजे अंदमानातून तिकडून इकडं आल्यावर त्यांचे कार्य सुरू झाले. सावरकरांचं तेच झालं होतं. तेव्हा ते अंदमानातून बाहेर आले, अजून झपाट्याने ते कार्य करू लागले. तसंच यांचं पण कार्य होणार आहे आणि मोठं, अगदी मोठेपर्यंत जाणार आहे. कारण अजून एक त्याला कारण सांगतो, कारण आजचं हे प्रदर्शन भरवले ते या ठिकाणी, ज्या ठिकाणी सावरकरांनी विदेशी कपड्याची होळी एकोणीसशे पाच साली पेटवली होती आणि त्याची झळ कुठं गेली होती? पुण्यात राहिली का फक्त? नाही, लंडनला. आजच्या या प्रदर्शनाच्या या ठिकाणची झळ लंडनपर्यंत पण पोहोचणार आहे. तुमचं प्रदर्शन, तुमचं जे स्वप्न आहे, या ठिकाणचं ते महत्व आहे, स्थानाला महत्व असतं. आणि त्यांची ती तळमळ, त्यांची ती ऊर्जा, तर मी बसल्या बसल्या सगळे चित्र बघितले. त्यांनी सांगितलं की साव मला एक त्यांच्या बोलण्यातून एक गोष्ट जाणवली की त्यांनी सांगितलं की सावरकरांच्या आयुष्यातील दुःखद जे काही घटना आहेत त्यांचं त्यांनी ते चित्र भरवलंय. त्यांच्या मनातून पण काहीतरी अशा भावना आहेत, म्हणजे या भावना आहेत, हे चित्र नाहीये, हे भावना आहेत, ह्यांच्या भावना आहेत, या ज्या सावरकरांबद्दल आहेत, ह्या चित्रातून स्पष्टपणे दिसत आहेत. कारण बरेच आपण चित्र बघतो सावरकरांचे, जसेच्या तसे असतात. हे त्यांचं पेंटिंग जे ना, हे सगळं बघा तुम्ही, तुम्ही नंतर व्यवस्थित बघा, कुठंतरी त्यात भावना दडलेल्या दिसतात तुम्हाला. म्हणजे त्यांनी अगदी मनापासून काढलंय आणि ठिकठिकाणी सुरुवात भगूरपासून झाली आहे, सा दादरला झालं, आता डेक्कन हे तर खूप महत्त्वाचं स्थान आहे. म्हणजे अगदी बरा मोठा लंडनला जाईल असा पराक्रम त्यांनी या ठिकाणी केला होता. आता पुढचं जे त्यांचं स्वप्न आहे ते नक्कीच पूर्ण होईल. ठिकठिकाणी हे चित्र प्रदर्शन तुम्ही भरवावं आणि या चित्र प्रदर्शनामध्ये तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी काही गरज असेल, काही सहकार्याची गरज असेल, लागत असेल तर स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्था तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात हे चित्र प्रदर्शन भरवण्यास नक्की सहकार्य करेल, आज मी सर्वांसमोर तुम्हाला सांगतो. कारण एखाद्या व्यक्ती सावरकर वाचतो, सगळे वाचतात पुस्तकं, पण वाचणं आणि ते सावरकर समजून घेणं, कृतीत घेणं, मनात भरवणं, ते त्यांनी ते उतरवले, सावरकर उतरवले, त्या कागदावर उतरवले, उतर उतरले त्यांच्या कुणाच्या मनातून काही बोलण्यातून येतात, तर हे त्यांचं चित्रातून त्यांनी उतरवले आहेत. त्यामुळं हे अशा प्रदर्शनाची गरज आहे, अशा चित्राच्या प्रदर्शनाची खूप गरज आहे आजकाल. कारण हे जे मुलं वगैरे आता हे शाळेतले मुलं, आजच मी आमचं सकाळी सावरकर दौड हा एक नवीन संकल्पना आहे, म्हणजे मागच्या वर्षी होते हे सगळे मान्यवर पण होते त्या कार्यक्रमाला. सावरकर दौड नावाची आपण संकल्पना राबवली स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेतर्फे मागच्या वर्षी याच ठिकाणाहून. सुरुवात मी इथूनच केली होती, कारण माहिती आहे इथलं हे स्थानच असं आहे की इथं जे सुरुवात होतं ना ते खूप गाजतं, हे माहिती आहे. आता आज पुन्हा पिंपरी चिंचवडमध्ये ती सावरकर दौड झाली, म्हणजे ती पण खूप मोठ्या प्रमाणात झाली. तिकडे पण असे सगळे शाळेतले जवळपास पाच ते सहा सहा शाळा, यातून तीनशे विद्यार्थी त्यात सहभागी झाले होते. सावरकर समजून घ्यायला मुलं देखील सहभागी व्हायला लागलेत, ही आपल्यासाठी खूप चांगली गरज आहे. कारण उद्या म्हणजे पहिल्यापासूनच सावरकरांच्या त्या दूरदृष्टीच्या विचारांची आपल्या देशाला गरज होती, पण ते आजपर्यंत कुणाला कळलं नव्हतं किंवा कळलं कळलेलं जरी असलं तरी लोक घाबरायचे, सावरकरांचं नाव घ्यायला घाबरत होते. कारण माझी आजी मला सांगायची, आम्हाला सावरकर नाव सावरकर हे नाव घेणं म्हणजे गुन्हा होता एक प्रकारचा. आत आता कोण घाबरत नाही आणि आता वारं सगळं सावरकरांकडेच वाहत आहे, पूर्ण पूर्व दिशा सावरकर आहे आता. त्यामुळे तुम्ही या गोष्टीचा फायदा घ्या. ठिकठिकाणी तुम्हाला जितकी जास्तीत जास्त हे प्रदर्शन भरवता येतील भरवा. काही लागलं तर मला कधीही फोन करा. आमची पूर्ण संस्था तेरा जिल्हा महाराष्ट्रातून तेरा जिल्ह्यात सध्या कार्यरत आहे. ज्या ज्या ठिकाणी स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्था आहे त्या त्या ठिकाणी तुम्हाला नक्कीच काही सहकार्य लागलं तर कधीही बोलवा, आपले प्रदर्शन तिथं नक्कीच आयोजित करू. आणि तुम्हाला या प्रदर्शनासाठी खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा. धन्यवाद. जय सावरकर.